नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता दुसरी, विषय बालभारती, घटक आहे मांजरांची दहीहंडी वर्गकार्य. पान नंबर आहे 70 व 71. आज आपण मांजरांची दहीहंडी या पाठाखालील वर्गकार्य अभ्यासणार आहोत. पहिला घटक आहे कोण कोणास म्हणाले. यातील अप्रश्न पहा. बोकोबा, आपण एकावर एक असे उभे राहू, असे कोण कोणास म्हणाले? उत्तर आहे असे साळोबा बोकोबाला म्हणाला. पुढील आ प्रश्न पहा. आजी आजी लवकर ये, मांजरांची दहीहंडी पाहून घे, असे कोण कोणास म्हणाले? उत्तर आहे असे माधुरी आजीला म्हणाली. पुढील घटक पहा, कोण ते लिही. या घटकामध्ये 5 प्रश्न आहेत. यातील पहिला प्रश्न पहा. मांजरांमध्ये सर्वात लहान असणारा कोण आहे? साळोबा. पुढील प्रश्न पहा. मांजरांमध्ये सर्वात हुशार असणारा कोण आहे? सर्वात हुशार साळोबा. पुढील प्रश्न, आजीबाई आणि नात यांना आवडणारी कोण आहे? आवडणारी मांजरे. पुढील प्रश्न, मांजरांची दहीहंडी पाहणारी कोण आहे? उत्तर आहे माधुरी. शेवटचा प्रश्न पहा. घाबरून पळून गेलेली कोण घाबरून पळून गेले होते? उत्तर आहे मांजरे. अशा प्रकारे कोण ते लिहायचे आहे. पुढील घटक आहे का ते सांग. यामध्ये 2 प्रश्न आहेत. यातील अप्रश्न पहा. दहीहंडीत साळोबा मांजर सर्वात वर उभे राहिले, का उभे राहिले? उत्तर आहे कारण ते सर्वात लहान होते, म्हणून साळोबा मांजर सर्वात वर उभे राहिले. पुढील आ प्रश्न पहा. दहीहंडीत बोकोबा मांजर सर्वात खाली उभे राहिले, काय कारण असेल? कारण आहे ते सर्वात मोठे होते. बघा, बोकोबा मांजर सर्वात मोठे असल्यामुळे ते सर्वात खाली उभे राहिले.
पुढील घटक आहे, तर काय झाले असते ते सांग. यातील अ प्रश्न आहे, आजीबाईंनी लोणी उंचावर ठेवताना मांजरांनी पाहिले नसते तर काय झाले असते? उत्तर आहे, त्यांना लोणी मिळवण्याची इच्छा झाली नसती. आ प्रश्न पहा, आजी थोड्या उशिराने घरी आली असती तर काय झाले असते? उत्तर आहे, मांजराने लोणी काढून खाल्ले असते. पुढील घटक आहे, खूप हा शब्द दोन वेळा वापरून खूप खूप असे शब्द तयार झाले. तसे आणखी कोणकोणते शब्द दोन वेळा वापरता येतील ते वापरून तुझे शब्द लिही. या ठिकाणी खूप हा शब्द दोन वेळेस वापरल्यानंतर खूप खूप असा शब्द तयार होतो. याचप्रमाणे बालमित्रांनो, तुम्ही तुमच्या कल्पनेने विचार करून या ठिकाणी उत्तर लिहायचे आहे. नमुना उत्तर पहा. उत्तर पहा, मध्ये मध्ये, उंच उंच, लहान लहान, छोटे छोटे, पुन्हा पुन्हा, कमी कमी, वर वर, एक एक हे शब्द दोन वेळा वापरता येतील. पुढील घटक आहे, अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार कर. या ठिकाणी उलट सुलट क्रमाने चौकोनामध्ये अक्षरे दिलेली आहेत. या अक्षरांचा योग्य क्रम लावून अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. पहिली ओळ पहा. या ओळीमध्ये दोन चौकोन आहेत. या चौकोनांमध्ये जी, आ ही दोन अक्षरे दिलेली आहेत. ही अक्षरे योग्य क्रमाने लावल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होईल आजी. त्याखालील ओळींमध्ये तीन चौकोन आहेत. त्या चौकोनांमध्ये अक्षरे आहेत र, मान, ज. या अक्षरांचा योग्य क्रम लावल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होईल मांजर. त्याखालील चौकोनातील अक्षरे पहा, र, शा, हु. या अक्षरांचा योग्य क्रम लावल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होईल हुशार. त्याखालील ओळीतील चौकोन पहा. या चौकोनामध्ये अक्षरे आहेत डी, ही, हन, द. या अक्षरांचा योग्य क्रम लावल्यानंतर अर्थपूर्ण शब्द तयार होईल दहीहंडी.
पुढील घटक आहे शब्दातील शेवटचे अक्षर घेऊन शब्दांची दहीहंडी तयार कर. या ठिकाणी सुरुवातीला मांजरांवर लिहिलेल्या अक्षरांपासून दहीहंडी तयार करूया. सर्वात खालील मांजरावर मांजर हा शब्द लिहिलेला आहे. मांजर या शब्दामध्ये र शेवटी आलेला आहे. या र पासून तयार होणारा त्यावरील मांजरावर शब्द दिलेला आहे रवा. आता रवा या शब्दामध्ये वा हे अक्षर शेवटी आलेलं आहे. वा या अक्षराने सुरू होणारा शब्द लिहूया वाट. आता ट ने सुरू होणारा शब्द त्यावरील मांजरावर लिहूया टरबूज. टरबूजमध्ये ज हे शेवटी अक्षर आलेलं आहे. ज पासून सुरू होणारा सर्वात वर जे मांजर आहे त्या मांजरावर शब्द लिहूया जखम. अशा प्रकारे शब्दांची दहीहंडी तयार करायची आहे. त्यापुढील उंदरांवरील दहीहंडी पहा. सर्वात खाली जो उंदीर आहे त्या उंदरावर शब्द लिहिलेला आहे बैल. आता बैल या शब्दामध्ये ल हे अक्षर शेवटी आलेलं आहे. ल पासून तयार होणारा शब्द लिहूया लहान. लहानमध्ये न हे अक्षर शेवटी आलेलं आहे. या अक्षरापासून सुरू होणारा शब्द त्यावरील उंदरावर लिहूया नवरी. आता रीने सुरू होणारा शब्द लिहूया रीत. आता त ने सुरू होणारा शब्द लिहूया तलवार. तलवारमध्ये र हे अक्षर शेवटी आलेलं आहे. सर्वात वरील उंदरावर शब्द लिहूया र ने सुरू होणारा रथ. अशा प्रकारे शब्दातील शेवटचे अक्षर घेऊन शब्दांची दहीहंडी तयार करायची आहे. पुढील घटक आहे घर घरात असे शब्द तयार कर. शब्द तयार करूया. यातील पहिला शब्द आहे दार. दार दारात. पुढील शब्द आहे रान रानात. हात हातात. पान पानात. दुकान दुकानात. अंगण अंगणात. अशा प्रकारे शब्द तयार करायचे आहेत. पुढील घटक आहे शब्दचक्र. या ठिकाणी एक शब्दचक्र दिलेलं आहे. बाग आणि बागेच्या संबंधित शब्द दिलेले आहेत. घसरगुंडी, पक्षी, फुगेवाला, मुले मुली, कचराकुंडी, सीसॉ, झाडे, झोपाळा हे शब्द बागेच्या संबंधित आहेत. यावरील प्रश्न पहा.
शेजारील शब्दचक्रात बागेशी संबंधित शब्द दिले आहेत. या शब्दांशिवाय तुला माहीत असलेल्या शब्दांची यादी पाटीवर लिही. या शब्दचक्रामध्ये बागेच्या संबंधित शब्द दिलेले आहेत. या दिलेल्या शब्दांशिवाय आणखीन बागेच्या संबंधित असणारे शब्द लिहायचे आहेत. शब्द लिहूया. कारंजे, फुलझाडे, भेळवाला, गवत, पिण्याचे पाणी, सूचना फलक, रखवालदार, बाके हे शब्द बागेच्या संबंधित आहेत. पुढील घटक आहे, हे शब्द वापरून वाक्य तयार करून लिही. जसे बागेत खूप झाडे आहेत. या शब्दचक्रातील शब्द वापरून वाक्य तयार करायचे आहेत. एक उदाहरण दिलेलं आहे, बागेत खूप झाडे आहेत. अशा प्रकारची वाक्य तयार करायचे आहेत. वाक्य तयार करूया. बागेत झोपाळा आहे. बागेत घसरगुंडी आहे. बागेत पक्षी येतात. बागेत मुले मुली खेळतात. बागेत कचरा कुंडी ठेवली आहे. बागेत फुगेवाला फुगे विकतो. बागेत मुलांना खेळण्यासाठी सीसॉ आहे. अशा प्रकारे दिलेल्या शब्दचक्रातील शब्द वापरून वाक्य तयार करायचे आहेत. बालमित्रांनो, अशा प्रकारे आज आपण मांजरांची दहीहंडी या पाठाखालील वर्गकार्य अभ्यासलेले आहे. बालमित्रांनो, या ठिकाणी दिलेले वर्गकार्य तुम्ही तुमच्या वहीमध्ये सुंदर अक्षरामध्ये लिहा. धन्यवाद.